शिवाक्षी, काय करत आहे तू? सरळ राहणार डुबू.
फोन करते माझा. आता नेलं पाठवून देतो.
जेवायला नाही देत ना बेटा मम्मी. असं स्वतःच्या हाताने जेवण करून घ्यायचं. ताटामध्ये पोळी घ्यायची, असं जेवायचं. हा
आता काय?
हा ना.
आता काय? बीट लागून जाईन रे कोणाची होईन तो.
आत्याकडे बघ, आत्याकडे. ऐ, राहू दे, बस बस इथं चुप. तू हात नको लावू त्याले, आम्हाला काठी रुतते कोणी हात लावला तर. नको ना बोलू, त्याच्यात जाते ना मम्मी आवाज.
थोडंसं
हा, तिचे उंदीर आलाय का मग? की उंदरीण आली? तेव्हा तिचं तोंड ताट. अरे अरे,
सुरू आहे.
खाली नाही फेकू.
शिवानी,
वहिनी,
शिवानी,
खाली नाही फेकू ना.
ए शिवानी.
हे बघा तुमची सुपुत्री. राहू द्या वहिनी, घासते मी. मी हे इथं बनवत बसली, गंमत मस्त वाटलं म्हणून.
तिचा आवाज आला पाहिजे.
थांब ना डुकू, थांब थांब, थोडा थोडासा थांब, थोडासा थांब. हा ये. असं ताट पुढे पुढे घेऊन घेऊन चालत जाय.
यो काही तुकडा वाया नाही गेला पाहिजे बाई. हा, असंच ताटात ठेवायचं. शिवाक्षी, तू सरळ बस मग, तू मोबाईलला वाटेला नको तू. बहिणीला नेऊन देते की आता ते खाऊ नको. दीदीला नेऊन देते पोळी खायसाठी की आत्याला? मला देते, मी खाऊ दे ना, मी तर उपाशीच आहे. हा, हवा भरली आहे माझ्या, मी जेवणच नाही केलं. नाही, नको नको, नाही नाही. उभी होते की काय? उभं व्हायचं तुला?
जाऊ द्या
शेंबडी आली तिला.
पाणी.
हा चाल चाल, रडू नाही, रडू नाही.